येत्या 27 फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी जिल्ह्यातील 0 ते 5 वर्ष वयोगटातील बालकांचे पोलिओ लसीकरण मोहीम राबविण्यात येणार आहे. जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या वतीने जिल्ह्यातील 2028 केंद्रांवर पोलिओ लसीकरण करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील पालकांनी आपल्या 0 ते 5 वर्ष वयोगटातील बालकांचे लसीकरण करून घ्यावे असे आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी दिलीप रणमले यांनी केले आहे.
आपल्या एकूण जिल्ह्यामध्ये 1,72,319 लाभार्थी असून याकरता 2028 बूथ केंद्रावर आपण पोलिओचे लस देणार आहोत. या ठिकाणी आपले आरोग्य कर्मचारी कार्यरत राहतील आणि उर्वरित जसं वीटभट्टे आहे, बसस्टँड आहे, या ठिकाणी आपलं ट्रान्झिट टीम काम करणार, मोबाईल टीम. तर माझं सर्वांना हेच आव्हान राहील की 0 ते 5 वर्ष वयोगटातील जे काही आपले लाभार्थी आहे, पाल्य बालक, यांना पोलिओ बूथवर नेऊन बाळाला पोलिओचे डोस द्यावा, जेणेकरून बाळ पोलिओ फ्री होईल आणि आपल्या जिल्ह्याला पोलिओपासून संरक्षण मिळेल. येत्या 27 फेब्रुवारीला रविवारी आपण आपल्या बाळांना पोलिओ बूथवर नेऊन पोलिओ लस द्यावी, हे सर्व नागरिकांना माझं नम्र आव्हान राहील.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.